नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा वनवास. विषयाचं नाव आहे अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा वनवास. या विषयाची प्रास्ताविका करण्याअगोदर आपल्याला हे सांगायचंय की अहमदपूर तालुका हा अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघच आणि इतर लातूर जिल्हा हा 80 ते 90% हा डोंगराळ प्रदेश आहे. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी आसमानी संकट अशा विविध संकटातून इथला शेतकरी उभा टाकतो. इथला शेतकरी हा मोठ्या प्रमाणात कोरडवाहू आहे आणि कोरडवाहू असल्यामुळे येथील भौगोलिक परिस्थिती, येथील सामाजिक परिस्थिती, येथील राजकीय परिस्थिती, येथील आर्थिक परिस्थिती ही खूप वेगळी आणि निराळी आहे. आणि त्यामुळे अहमदपूर तालुक्यातील असेल, चाकूर तालुक्यातील असेल, उदगीर तालुक्यातील असेल, हा जो भाग आहे हा डोंगराळ प्रदेश आहे, हा डोंगराळ भाग आहे आणि अनेक संकटातून, अनेक शेतीच्या प्रश्नातून इथला शेतकरी पिचलेला आहे. आणि खास करून येथील शेतकरी हा सोयाबीन या पिकावर अवलंबून आहे आणि या सोयाबीन पिकावर अवलंबून असल्यामुळे येथील शेतकऱ्यांचे जे प्रश्न आज आव असून उभे टाकलेले आहेत, या प्रश्नांचं गांभीर्य आज राज्यकर्त्याला राहिलं नाही. आज राज्यकर्ते येथील प्रश्नांवर आज कुठेच बोलायला तयार नाही. कोरडवाहू हा शेतकरी हा आज खऱ्या अर्थानं का पिचलेला आहे याचा शोध घेणं आज राज्यकर्त्याकडून क्रमप्राप्त ठरतं, पण तो शोध आज घेतला जात नाही. हे येथील प्रत्येक शेतकऱ्याचं हे दुर्भाग्यच म्हणावं लागेल. कारण येथील जो शेतकरी आहे हा शेतकरी कोरडवाहू आणि कोरडवाहू जी पिकं असतात ही कधी ओल्या दुष्काळाने पिसली जातात तर कधी कोरड्या दुष्काळाने पिसली जातात. गेल्या जून ते जुलै या महिन्यामध्ये पावसाचं सातत्य नसल्यामुळं आज शेतकरी पेरणी कधी करत आहेत, काही पेरणी झालेली आहे, काहींची राहिलेली आहे. पेरणी पूर्ण सर्व शेतकऱ्यांची जी व्हायला पाहिजे ती पेरणी आज पूर्ण झालेली दिसत नाही आणि त्यातून शेतकऱ्यांच्या पेरण्या दुबार पेरण्या काही होत आहेत, काही पेरण्या झालेल्या आहेत, काहीच्या राहिलेल्या आहेत. अशी एक साधारणतः परिस्थिती आज अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये उदगीर असेल, चाकूर असेल, रेणापूर असेल, अशा सर्व लातूर जिल्ह्यातील तालुक्यामध्ये परिस्थिती उद्भवलेली आहे. ग्रामीण भागामध्ये जेव्हा प्रश्न उभे टाकतात, जेव्हा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने उभे टाकतात, त्याचा शोध घेणं अत्यंत महत्वाचं असतं आणि म्हणून हा शोध आज राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. आज जी अहमदपूर तालुक्यामध्ये ही परिस्थिती उद्भवली, सबंध महाराष्ट्रामध्ये अहमदपूर तालुक्यातील हाडोती या गावातील जे पवार दाम्पत्य सबंध महाराष्ट्राने पाहिलं आणि सबंध महाराष्ट्र तो खांद्यावरचा जू 76-75 वर्ष घेतलेले आजोबा हे जेव्हा चित्र त्या शेतकऱ्याचं वयस्कर दाम्पत्याचं चित्र पाहिलं आणि सबंध महाराष्ट्र हा तो व्हिडिओ पाहून हळहळला. ही दयनीय आज शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अंबादास पवार यांचं म्हणणं असं आलं की माझ्या शेतीमालाला जर भाव असला तर मी बैलजोडी घेऊन किंवा सोयाबीन बैलजोडी घेऊन किंवा दुसऱ्यांची ना पैसे देऊन मी माझ्या शेतीची मशागत केली असती, पण सोयाबीनला आज 4000 रुपये भाव आहे आणि 4000तून माझ्या शेतीचा खर्चच जास्त वाढला आणि शेतीतून उत्पन्न जे येणार आहे, मला जी मिळणारी मिळकत आहे ही खूप मोठी तफावत आहे. खर्च आणि मिळणारी मिळकत यामध्ये खूप मोठी तफावत आहे, असं अंबादास पवार हाडोतीचे शेतकरी यांचं म्हणणं आलं. हे परिस्थिती कोरडवाहू शेतकऱ्यांची आहे. येथील शेतकरी हा पूर्णपणे ग्रामीण भागातला जो सोयाबीनवर आधारून शेतकरी आहे हा खूप मोठ्या प्रमाणात पिचलेला आहे, हे यातून निष्पन्न होतं, स्पष्ट होतं. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ हा डोंगराळ प्रदेश आहे. कधी कधी पाऊस जास्त होतो, कधी कधी पाऊस होत नाही. आज जून, जुलै, ऑगस्ट हा जो आजचा कार्यकाळ पाहिला तर पावसाचं सातत्य दिसत नाही, हे आपण सांगितलोच आहोत.
येथील शेतकऱ्यांची ही ध्येय धोरणे आखत असताना राज्यकर्त्यांनी काय ध्येय धोरणे आखली पाहिजेत, काय शेतकऱ्यांना आवश्यक आहे, काय शेतकऱ्यांना गरज आहे, याचा संदर्भ आज प्रत्येक राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. सांगायचं महत्व आणि सांगायचं तात्पर्य या विषयातून असं आहे की असे अनेक अंबादास पवार आज महाराष्ट्रामध्ये आहेत, जे कोरडवाहू शेतकरी आहेत, जे सोयाबीनवर खास करून अवलंबून आहेत, यांचा आज वाली कोणीच राहिला नाही. जर सोयाबीनला शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून जर चांगला भाव दिला तर अशा असंख्य शेतकऱ्याचे प्रश्न आज सुटू शकतात. पण सरकार याबद्दल किती गांभीर्य आहे हे पाहणं औत्सुक्याचं आहे. <clears throat> Ahmadpur Chakur विधानसभा मतदारसंघ हा पूर्ण दुष्काळ जन्य असलेला भाग आहे. दुष्काळजन्य परिस्थिती सातत्याने ओढावत असते. एक 20% हा ओलिताखाली क्षेत्र असलेला आहे, पण 80% क्षेत्र हे कोरडवाहू क्षेत्र आहे. कारण मुळातच हा डोंगराळ प्रदेश आहे, डोंगराळ भाग आहे आणि यातून हे शेतकऱ्यांचं जीवनमान, आज शेतकऱ्यांना जीवन कसं जगायचं, सावकारींना कसं सामोरं जायचं, बँकांची कर्जाची परतफेड कशी करायची, हे प्रश्न आज त्यांच्या समोर उभे टाकलेले आहेत. जर पावसाने जर इथून जून महिन्यामध्ये जशी उघडीप दिली, जर जुलै महिन्यामध्ये पावसाचं चित्र काय असेल हे सांगू शकत नाही. पण असा जर पाऊस राहिला तर शेतकऱ्याच्या शेतीचे प्रश्न कसे सोडवायचे? एकतर नैसर्गिक संकट आहे आणि एक नैसर्गिक संकट आणि राज्यकर्त्यांचं धोरण व्यवस्थित नसल्यामुळे हे दुसरं संकट, शेतीमालाला भाव नसल्यामुळे हे तिसरं संकट, असे शेतकऱ्यांसमोर प्रश्न उभे टाकलेले आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे जो शेतीचा खर्च असतो तो खर्च आज मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्या खर्चातून शेतकऱ्यांचं पूर्णपणे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि यातून शेतकरी मेटाकुटीला आल्यामुळे हा शेतकऱ्यांचा जो आर्थिक जी परिस्थिती आहे खूप ही हालाकीची होऊन गेलेली आहे आणि या आर्थिक हालाकीच्या परिस्थितीतून शेतकरी कसा जगतोय हे पाहणं राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हडोतीचे अंबादास पवार हे यांचं चित्र महाराष्ट्राच्या समोर आलं, पण असे असंख्य महाराष्ट्रामध्ये अंबादास पवार आहेत, असे असंख्य महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. याच्याकडे कुठेच कोणी गांभीर्याने पाहिले जात नाही. अहमदपूर तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये 4 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. एका बाजूला सहदेव होनाळे हे सताळ धानोराचे एक शेतकरी, हे आज अहमदपूर ते विधान भवन हा पायी प्रवास करत चाललेले आहेत. आम्ही लोक संवाद NEWS चॅनलच्या माध्यमातून त्यांची मुलाखत घेतलो. एक मनातून व्यक्त झालेली भावना त्यांच्या शब्दातून व्यक्त झाली. म्हणजे सांगायचं महत्व म्हणजे आज शेतकरी कोणत्या परिस्थितीत आहे, आज शेतकरी कोणत्या मेटाकुटीला आलेला आहे, याचं गांभीर्य आज सरकार घेत नाही. हा खरा मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. सहदेव होनाळे असतील, अंबादास पवार असतील, हे अहमदपूरचे शेतकरी आहेत. यांना कोरडवाहू जमिनीचं काय असतं हे ह्यांना जाणून आहेत. कोरडवाहू जमीन ही कशा पद्धतीची असते, त्याचं उत्पन्न किती असतं, त्याचा खर्च किती असतो, याचं सोयीसुतक त्यांना माहिती आहे. आणि म्हणून आज सहदेव होनाळे हे अहमदपूर ते विधान भवन असा या पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने हा प्रवास पायी करत आहेत. सहदेव होनाळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. काही दिवसांपूर्वी पीक विमा कंपनीच्या गलथान कारभारासंदर्भात त्यांनी अहमदपूर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केलेलं आहे. एक दिवसाचं धरणे आंदोलन विहिरीमध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या या मुलाखतीतून आम्हाला एक लक्षात आलं की खरंच शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान खूपच बिकट होत चाललंय आणि त्यातूनही कोरडवाहू शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणात पिचला जातोय हे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आज हडोतीचे अंबादास पवार यांना अनेक राजकीय मंडळी भेट देत आहेत, अनेक राजकीय मंडळी आर्थिक मदत करत आहेत, अनेक राजकीय मंडळी त्यांच्याकडे जाऊन त्यांची विचारपूस करत आहेत. हे सरी या साऱ्या घटनेतून महाराष्ट्राने एक बोध घेतला पाहिजे की आज शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय आहे. भेट घेऊन प्रश्न सुटणार नाहीत किंवा भेट घेऊन एखाद्या शेतकऱ्याचं उदाहरण समोर आल्यानंतर काही त्यातून साध्य होणार नाही, पण ठोस शेतकऱ्यासाठी काही ध्येय धोरणे आखणं हे क्रमप्राप्त ठरतं. अहमदपूर तालुका हा डोंगराळ प्रदेश, पूर्णपणे दुष्काळजन्य परिस्थिती असलेला हा भाग, येथील मोठमोठे राजकीय नेते होऊन गेले आणि आहेत सुद्धा, पण खऱ्या अर्थानं या अहमदपूर तालुक्याचा दुष्काळ हा पाचवीला पुंजलेला आहे, एवढं मात्र निश्चित आहे. यासाठी राजकीय मंडळींना एक विनंती आहे की आपण शेतकऱ्यांसाठी ठोस पावलं उचलावीत आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आम्हाला समृद्धीची गरज नाही, आम्हाला शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही, तर आम्हाला शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव, रास्त भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या खात बियाणांवर मोठ्या प्रमाणात सबसिडी उपलब्ध करून द्यावी, हेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बाकी शेतकऱ्याला काही लागत नाही, फक्त शेतकरी हा समजून घेणं राज्यकर्त्यांना क्रमप्राप्त ठरतं. शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत हे समजून घेणं राज्यकर्त्यांना क्रमप्राप्त ठरतं, हेच शेतकऱ्यांकडून राज्यकर्त्यांकडे अपेक्षा आहेत. लोक संवाद NEWS चॅनल विविध सामाजिक राजकीय विषयाचं विश्लेषण सातत्याने करत असतं आणि या प्रश्नांना कुठेतरी वाचा फुटावी, या प्रश्नांची कुठेतरी सोडवणूक व्हावी, हा उद्देश या पाठीमागे सतत असतो. आणि खास करून आम्ही शेतकऱ्यांबद्दल आमचे विचार प्रकट करत असतो. शेतकऱ्यांबद्दल, शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाची जाण ठेवून आम्ही विश्लेषण करत आहोत. या काहीतरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक व्हावी हा उद्देश लोक संवाद NEWS चॅनलच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं करत असतो. लोक संवाद NEWS चॅनलला आपण सर्वजण प्रतिसाद मोठ्या प्रमाणात देत आहात, पण आपल्या सर्वांना एक विनंती आहे की लोक संवाद NEWS चॅनल हा व्हिडिओ पाहत असताना आपण प्रत्येक जणांना सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सर्वात मोठा एक विषय आपल्याला मी सांगतोय. हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक संवाद या NEWS चॅनलचा विस्तार अवघ्या काही दिवसांमध्ये होणार आहे आणि म्हणून आपण प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये लोक संवाद NEWS चॅनल हे पाहायला विसरू नका आणि त्यासाठी त्या चॅनलची लिंक आपल्याला भेटण्यासाठी लोक संवाद NEWS चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.